तुम्हाला हे जे दगडाचे दुकान आहेत, दगडाच्या वस्तू असलेले दुकान, त्याचा ऍड्रेस सांगते बघा. विश्रांतवाडी नगर रोड आहे हा. समोरच बाल न्याय न्याय मंडळ आहे आणि वड एका मोठ्या अशा वडाच्या झाडाखाली यांचे स्टॉल मांडलेले आहेत बघा. दुकान आहेत छोटे छोटे, तर भरपूर चार पाच असे दुकानं तुम्हाला बघायला मिळतील बघा. हे आपण लहान मुलांना हे बघा, ते लहान मुलं असतात ना त्यांना ते असं उघडून आपण औषध वगैरे पाजतो ना, तर ते आहेत बघा.
हा ते
असे वेगवेगळ्या साईज मध्ये आपल्याला बघायला मिळतील. याची प्राइस काय मावशी?
राळे ते काय बेटा,
प्राइस काय याची? किंमत काय? किंमत हे हे दोनशे रुपये बघा छोटे याचे, कमी पण करून मिळतील तुम्हाला इथं आल्यानंतर.
हे दोनशे रुपये, हे अडीचशे रुपये. हा, कमी करून देतो.
आणि हे अडीचशे रुपये सांगायची किंमत त्यांची दोनशे आणि अडीचशे, पण आपल्याला ते नक्कीच कमी करून देतील बघा इथं व्हिजिट दिल्यानंतर. तर खूप सुंदर यांचे कष्ट तुम्ही बघू शकता, किती कष्ट करून यांना हे सगळं एवढं हँडल करावं लागतंय बघा. असे खाचं पाडणं दगडाला सोपं नाहीये, डोळ्यात सुद्धा उडण्याची भीती वाटते असं. तर आपण इथं आल्यानंतर किती एवढं नको तेवढ्या किमतीला द्या, तेवढे नको एवढ्या किमतीला द्या असं म्हणत असतो बघा. पण यांचे कष्ट आपल्याला दिसते नाही. अक्षरशः मी इथं बोलते तरी पण मला ते दगड तर डोळ्यात उडण्याची भीती वाटतेय. पण त्याच्यामुळं इथं आल्यानंतर जास्त काही कमी किंमत करायच्या मागं लागू नका बघा. ह्या आजी सुद्धा किती बारीक काम करतायत बघा. एवढं एवढं वयस्कर आजी असून सुद्धा किती छान कारागिरी यांची चाललेली आहे दगडावर. ते पण कारागिरी करायला दगडाला आपल्याला आकार देताना आपण बघतोय, आणि त्या दगडाला आकार देणं सोपं नसतं बघा. दगड हा किती कठीण असतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्या दगडाला खोडून आकार द्यायचा एवढा छोटा आणि एवढा दगडाला घडवायचंय त्यांना बघा. आणि आपण इथं आल्यानंतर म्हणतो एवढ्या किमतीला द्या, तेवढ्या किमतीला द्या. थोडंफार इकडं तिकडं ठीक आहे, उन्नीस बीस होतं, पण जास्त काही किंमत कमी करायच्या मागं लागू नका, कारण त्यांचे पण कष्ट भरपूर असतात. तर सुरुवात आधी सर्वात आधी आपण मावशींना त्यांचं नाव विचारू. मावशी, तुमचं नाव काय?
यशोदा जाधव.
यशोदा जाधव. तर यशोदा जाधव असं या मावशींचं नाव आहे बघा.
यशोदा जाधव.
आणि ते ह्या सर्व दगडाच्या वस्तू बनवतात बघा. तर आपण यांची किंमत बघू आता. सर्वात आधी आपण हे तुळशी वृंदावन बघू. बघा कसा आकार दिलेला आहे या दगडाला, तुळशी वृंदावन. मावशी, तुळशी वृंदावनची किंमत काय?
त्याचं सातशे रुपये किंमत.
सातशे रुपये.
हा, दे कमी करून देतो.
आणि हे काय? अच्छा, म्हणजे काय काय याचा पर्पज काय वापरण्याचा?
हा, ते असं ठेवत्यात उगाच उगाच ना सो मध्ये.
शो म्हणून.
हा, सो म्हणून.
अच्छा, शो म्हणून ठेवलं जातं का हे?
हा, शो म्हणून ठेवलं जातं.
बघा, शो म्हणून ठेवलं जातं. तुम्हाला जर हवं असेल, काय काय माणसं असे असतात की त्यांना दगडाच्या वस्तू, मग ते कुठलीही वस्तू असू दगडाची फार फार आवड असते, तर त्यांच्यासाठी बघा हे दगडाचं तुळ तुळशी वृंदावन आहे. सातशे रुपये त्यांची सांगायची किंमत आहे, पण ते कमी सुद्धा करून देतील बघा तुम्हाला इथं आल्यानंतर.
कमी करून देतो. हा,
आणि हे बघा हे छोटस आलं लसूण पेस्ट करण्यासाठी बघा हे उखळ असं छोटस खलबत्ता. तर ह्याची प्राइस काय?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. तर बघा दोनशे रुपयामध्ये आपल्याला हे मिळत आहे. कमी करून देतील बरं का ते इथं आल्यानंतर, हा कमी सुद्धा करून देतील.
हा, कमी करून देतो.
आणि दोनशे रुपयाचा हे खलबत्ता आहे छोटासा, उखळ उखळ सारखं आहे हे, असं जास्त खोल नाहीये बघा, असं उथळच आहे, जास्त खोली नाही याला. दोनशे रुपये.
हे पण दोनशे रुपये.
हे पण दोनशे रुपये.
हा हा,
अच्छा, हे खोल खोल खलबत्ता आहे बघा, हा एकदम नाजूक आहे असा, पण टिकाऊ आहे. दगड चांगले वापरलेले त्यांनी.
दगड चांगला आहे, बँगलोरचा दगड आहे ते.
हो, तुमचा बँगलोरचा दगड आहे का?
बँगलोरचा दगड आहे हे. हे सगळं मशीनवरचं बँगलोरचा दगड आहे.
अच्छा अच्छा, हा हा,
गिरंडर आहे ना डोसा इटलीवाला, ते दगड येत आहे तिकडून.
अच्छा.
हा
म्हणजे हे सर्व वस्तू बनवण्यासाठी दगड सुद्धा क्वालिटीचाच आणि जास्त किमतीचा लागतो बघा, म्हणून या वस्तूंना जी आहे किंमत जास्त असते, पण कमी सुद्धा करून देतात ते.
हा,
आणि हे उखळ, हे पण खलबत्त्याचं.
खलबत्ता आहे ते सहाशे रुपये.
अच्छा, हे सहाशे रुपये असं.
ते सहाशे, हे सहाशे, हे सहाशे, हे पाचशे, हे चारशे.
हा हा, सहाशे रुपयाचं प्राइस. अच्छा, जस जशी साईज तशी प्राइस असणार आहे.
हा हा, तसंच आहे.
तर हे बघा, हे असं आपण याला घासून घासून असं त्याच्यावर चटणी वाटू शकतो किंवा हो याच्यावर शेंगदाण्याचं कूट सुद्धा बारीक करू शकतो.
हा हा, सगळं होत आहे त्याच्यात. शेंगदाणे हा
तर उखळ जे आहे हे, तर याची किंमत आहे सहाशे रुपये बघा.
सहाशे रुपये.
दगडाचं उखळ आहे, खलबत्ता म्हणू शकतो आपण याला बघा, जास्त खोल नाहीये.
टोपी सारखा आकाराचा,
हा, टोपी सारखा आकार आहे बघा. तर याची किंमत, अच्छा, जसं साईज तशी आपल्याला किंमत मिळणार.
तसं लहान मोठ्याच किंमत आहे ते. हा हा, तसं किंमत.
याच्यात छोटे पण साईजचे मिळतील बघा आपल्याला.
हा, थांबा थांबा जरा. फळी बिळी येता माल येता.
हा, तर याची सुद्धा किंमत सहाशे रुपये या मोठ्या खलबत्त्याची. तर हे असं येते बघा, असं सेट आहे हा. आणि हे मी मगाशी तुम्हाला सांगितलं, याच्यावर आपण लहान मुलांना गुटी वगैरे उधळून देऊ शकतो.
हा, गुटीच आहे ते.
तर ह्याच्यात सुद्धा साईज मिळतील बघा आपल्याला.
त्याच्यात पण लहान मोठे साईज आहे.
हा, तर हे लहान साईजचे काही, हा मोठं जे आहे त्याचे अडीचशे रुपये बघा.
दोनशे रुपये, याचा अडीचशे रुपये.
आणि हे छोटं जे आहे ते दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
ह्याच्यावर आपण जायफळ वगैरे असं पेस्ट करू शकतो, हळदीची, हळकुंडाची पेस्ट म्हणा किंवा जायफळाची पेस्ट वगैरे.
हा हा,
लहान मुलांना भरपूर आयुर्वेदिक औषधं असतात जे उगळून द्यायचे असतात बघा, तर त्याच्यासाठी आपण हा दगड वापरू शकतो. याला काय नाव आहे मावशी?
सान आहे, सान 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 बोलतात ते, सान.
साल. हा, तर याचं नाव आहे सांड. सांड म्हणतात बघा याला. आणि हे काय?
ते पण सानच आहे.
अच्छा, थोडस वेगळा प्रकार आहे, हाताने केलेलं आहे.
या हातामध्ये घडवलेलं आहे. या या मशीन मध्ये घडवलेलं आहे.
अच्छा, हे मशीन मेड आहे आणि हे हाताने बनवलेलं आहे बघा.
हा, हाताने बनवलेलं आहे.
ह्याला ज्या खाचा दिसत आहेत या या सर्व यांनी हाताने मारलेल्या आहेत आणि हे मशीननी बनवलेलं आहे बघा.
हा, मशीन बनवलेलं आहे.
तर तुम्हाला मशीनचं हवं असेल तर मशीनचं मिळेल आणि हँडमेड हवं असेल तर हे असं थोडस जड आहे बघा, थोडस जाडीला पण जास्त आहे.
हा, जड आहे,
याची पण किंमत तेवढीच का?
तेवढेच आहे.
अडीचशे रुपये.
हा,
तर कमी सुद्धा करून मिळेल. मी परत एकदा तुम्हाला सांगते, कमी करून मिळेल. आणि हे काय मावशी?
ते चूल आहे, चूल चूल आहे.
चूल छोट्या मुलांसाठी का?
हा, खेळण्यासाठी पोरींना घेतात.
अच्छा, हा हा, खेळण्यासाठी पण यांनी दगडाच्या वस्तू.
हा, हे जाता ते बारीक जाता असते जाता, हे खलबता बारीक पाटा आणि ते चूल घेऊन जातात.
हा अच्छा, म्हणजे सेट छोट्या मुलींसाठी जो खेळण्यासाठी सेट असतो तो सुद्धा यांच्याकडे मिळेल बघा.
हा शर्ट घेऊन, हा हा शर्ट घेऊन जातात.
त्याच्यामध्ये चूल येते, जाता येतंय, छोटासा खलबत्ता वरुटा येतोय, उखळ सुद्धा येतोय, बारीक पाटा सुद्धा मिळेल आणि अशी तुळ सुद्धा मिळेल.
बारीक पाटा येते.
म्हणजे प्रत्येक संसारामध्ये जेवढ्या लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या ज्या छोट्या मुलींना खेळणीमध्ये हव्या असतात तर त्या सुद्धा तो सुद्धा सेट यांच्याकडे मिळेल.
सांग सांगतो
हा यांच्याकडे मोठा खलबत्ता आहे बघा. तर याची किंमत आहे बावीसशे रुपये.
कमी करून देतो.
हा, जर तुमचं खटल्याचं वगैरे घर असेल तर त्याच्यासाठी हा एकदम बेस्ट आहे बघा.
हा
जास्त माणसांचं जर स्वयंपाक किंवा चटणी वगैरे वाटायची असेल तर हे बावीसशे रुपयाची किंमत आहे, कमी सुद्धा करून मिळेल बघा. तर इथे हे बघा, इकडे जात आहे छोट, इथे जात आहे बघा छोटस ठेवलेलं. तर ह्या जात्याची किंमत काय आहे मावशी?
त्याचा अडीच हजार रुपये
अडीच हजार रुपये. अच्छा, अडीच कमी, हा अडीच हजार रुपये.
होतोय, कमी करून दे. जाता येते, दोन तीन दिवस लागतंय त्याला बनवायला.
अच्छा, तीन दिवस लागतात एक जात बनवायला.
हा हा तीन दिवस लागतंय त्याला बनवायला.
बघा यांची तीन दिवसाची मेहनत आहे बघा, अडीच हजार रुपये. तर कमी याच्यात पण कमी करून देतील, पण अडीच हजार रुपये ते सांगतात बघा.
हा कमी करून देतो.
तीन दिवस लागतात यांना बनवायला. आता लग्न सराई जवळ येते बघा, तुम्हाला जर दगडाच्या वस्तू हव्या असतील रुखवतात वगैरे ठेवायला किंवा तुम्हाला स्वतः घरात पर्सनली वापरायला हव्या असतील तर त्या सुद्धा मिळतील बघा या ठिकाणी. सुंदर सुंदर अशा वस्तू आहेत. आणि इथे आहेत पाटे बघा, आणि हा कपडे धुण्यासाठी दगड आहे. शक्यतो सिटीमध्ये ना बाथरूम मध्ये एकदम गुळगुळीत फरशी असते, त्याच्यावर कपडे वगैरे निघते नाही व्यवस्थित, तर त्याचं हे सोल्युशन आहे बघा यांच्याकडे. दगड कपडे धुण्याचा दगड आहे. तर मावशी या दगडाची प्राइस काय आहे?
त्याचं सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
हा
ते का? हा, तर या कपडे धुण्याच्या दगडाची किंमत सहाशे रुपये बघा, सांगायची किंमत सहाशे रुपये, कमी करून देतील ते आपल्याला. आणि इथे आहे पाटा बघा, तर हा वरवंटा याच्यावरचा पाटा आणि वरवंटा. तर हा सेट कसा जातो मावशी?
आठशे रुपये. आठशे
आठशे रुपये. आठशे रुपये बघा, पाटा आणि वरवंटा. हा पाटा येतोय आठशे रुपयामध्ये आणि हा वरवंटा. तर त्याच्यामध्ये ती छोटी साईज आहे, तुम्हाला जर एकदम छोटी साईज हवी असेल पाटा आणि वरवंट्यामध्ये तर ही बघा, हे असा याचा सेट आहे.
ते सातशे रुपये.
छोट्या वरवंट्याला छोट्या पाट्याला छोटा वरवंटा आहे. तर याची किंमत सहाशे रुपये, सातशे रुपये बघा.
सातशे रुपये.
सातशे रुपयामध्ये हा मिळेल आणि आठशे रुपयामध्ये हा सेट मिळेल आपल्याला वरवंटा आणि पाट्याचा.
आणि आणि
तर त्या मावशींच्या शेजारीच या मावशींचं सुद्धा दुकान आहे बघा, ला दगडी वस्तूंचं. तर त्या सुद्धा कलाकुसर करतायत बघा दगडावर. मावशी काय बनवताय ते?
काय बनविता तुम्ही ते?
हे पाटा बनवतो.
पाटा, छोटा पाटा का? अच्छा, आता हा पाटा किती वेळात बनल तुमचा?
हे पाटा दोनशे रुपयाला आहे.
दोनशे रुपयाचा आहे का छोटा?
दोनशे, हा चल.
आणि याला बनवायला आता तुम्हाला किती वेळ लागेल?
एक तास लागतो.
एक तास. अच्छा, छोट्या याला एक तास.
हा, मोठे दोन तीन तास जातो.
आणि मोठी जर वस्तू असेल तर तिला दोन तीन तासच जाते. आणि हे जे दगड आहेत ते कट कसे करता तुम्ही?
हातानेच कट करतो.
हाताने? हा असा आकार जो आहे त्रिकोणी तो हाताने देता का?
ते हे हाताने करतं असं, ते मशीनवर नाही.
अच्छा अच्छा, जो चौकोनी आकार आहे तो मशीनवरचा आहे.
हा, हे मशीनवर नाही ते दगड काप
आणि अच्छा
दगड कापून ना मशीनवर नाही ते.
हा अच्छा, तो चौकोनी दगड तो मशीनवरचा असतो.
हा, मग हे हाताने घडून असं आहे.
आणि अच्छा, म्हणजे त्याला हाताने घडवलं की असं थोडंसं आबडधोबड असतो.
हा, असतं.
आणि जी प्लेन फिनिशिंग असते बघा ती ही ही अशी प्लेन फिनिशिंग ही मशीनवरची.
हा, असं पिलेन येतं.
आणि तिकडचा जो दिसतोय तो हाताने बनवलेला आहे बघा.
हा, हाताने घडलं.
कपडे धुवायचे दगड आहे ते.
हा, कपडे धुवायचे सहाशे सातशे.
तुमच्या कपडे धुवायचे दगडांची काय रेंज आहे? सहाशे सातशे. म्हणजे इथं इथल्या कोणत्याही स्टॉल वर घेतले तरी एकच किंमत ना?
हा, तसं कमी जास्त होतं.
अच्छा, कमी करून देतात ते आपल्याला. पण इथं भरपूर आहे, चार ते पाच दुकान आहे बघा इथं.
सहाशे म्हणलं ना, सहाशे म्हणलं तर हे साडेचारशे पाचशे पर्यंत जात.
साडेचारशे पाचशे पर्यंत मिळतात आपल्याला.
हा,
सहाशे सांगतात, साडेचारशे पाचशे पर्यंत देतात. तर या ठिकाणी आपण बघू शकतो हे असं छोटासा दिवा आहे. दिवाच आहे ना मावशी हा?
शंभर.
हा, नवरात्रीमध्ये लावण्यासाठी बघा दिवा आपण जो घटासमोर लावतो, ह्याच्यात आपल्याला साईज सुद्धा मिळतील दगडी दिव्यामध्ये. तर शंभर रुपयाला हा दिवा मिळतोय बघा. आणि हे छोट मुलींचं खेळण्यातलं जात आहे. तुम्हाला एकदा मी फिरवून दाखवते जात. हे बघा, हे असं छोटस जात त्यांनी तयार केलेलं आहे. मशीन मेड दिसतंय ना मावशी हे?
मशीन.
अच्छा, मशीनचं बघा हे असं म्हणजे खेळण्यातलं आहे मुलींसाठी. भरपूर वस्तू आहे त्यांच्याकडे मुलींना खेळण्यासाठी बघा. सेट मिळतात त्यांच्याकडे. हे असे नंदी पण आहे बघा. तर याच जात्याची किंमत काय मावशी?
पण चारशे.
चारशे रुपये. हे बघा चारशे रुपये. हे बघा असं बनवलेलं आहे त्यांनी, छोट जात आहे. रुखवतात ठेवण्यासाठी पण आता भरपूर वस्तू चालतात बघा या अशा दगडी वस्तू. तर हे नंदी मावशी हा मला हाताने बनवलेला दिसतोय ना का मशीनचाच आहे?
ते काप हातानेच बनवलेले.
हातानेच बनवलेला दिसतोय. याची किंमत काय आहे?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. बघा हा नंदी आहे, किती बारीक काम केलेलं आहे बघा याच्यावर. यांची मेहनत आपल्याला या दगडावर दिसते बघा.
ते हाताने करून मशीनने पालिश केलेलं.
हा हाताने याला जे आहे आकार दिलाय हाताने, आणि जे फिनिशिंग आहे त्यांनी दिलेलं तर ते फिनिशिंग मशीनच आहे. आणि पाचशे रुपये याची प्राइस आहे बघा. किती सुंदर आहे नंदी.
तर यांच्याकडे सुद्धा या मावशींच्या स्टॉलवर सुद्धा आपल्याला हे गुटी उगाळण्याचं मिळन बघा. हे असे दगड आकार दिलेले, हे मशीनचे दगड आहे. तुम्हाला जर हाताने केलेले हवे असतील तर ते सुद्धा यांच्याकडे मिळतील. दोनशे आणि अडीचशे रुपये किंमत आहे ना यांची.
हे दीडशे पर्यंत मोठं दोन
याच्यात हा हे दीडशे पर्यंत जाईन बघा. तुम्हाला तर सांगतात दोनशे अडीचशे, पण दीडशे पर्यंत मिळतंय. आणि हा छोटा पाटा आहे बघा, हा यांनी हे टाके जे आहे त्याला मारलेले टाक, तर हे हाताने मारलेले टाके आहेत बघा.
हाताने केले.
आणि असा सिंपल दगड पाहिजे असेल तर हा पण मिळून जाईल बघा यांच्याकडे. याची किंमत काय मावशी? शंभर रुपये. तर सिंपल खाचा वगैरे पाडलेला दगड नको हवा असेल तुम्हाला गुटी उगाळण्यासाठी तर असं सिंपल सुद्धा मिळून जाईल बघा. आता आपण म्हणू की आपल्याकडे पण हे दगड असे साधे सिंपल तर दगड असतातच, पण असं नाही, हे दगड वेगळे आहेत त्यांचे, थोडे क्वालिटी मधले दगड आहेत बघा, जे फुटत नाही, लवकर फुटले जात नाहीत बघा. आणि आपल्या इथं जे दगड असतात ते लवकर फुटतात, तर हे दगड यांनी बाहेरून मागवलेले आहेत बघा. तर यांच्यासाठी दगड मागवण्यासाठी यांना खूप पैसे लागतात, टॅक्स सुद्धा पडतो यांना हे दगड मागवण्यासाठी. तर हे असे बाहेरून दगड मागवले जातात, म्हणून हे दगड स्पेशल आहे त्या वस्तू बनवण्यासाठी बघा. या ह्या पाट्याची किंमत बघू आपण. मावशी या पाट्याची किंमत किती? सहाशे रुपये ना?
पाच
पाचशे रुपये. तर थोडासा जाडीला जास्त. याचा वरुटा कोणता आहे मावशी हा?
बरोबर दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये.
अच्छा, म्हणजे अं, ह्या फक्त हा जो पाटा दिसतोय तुम्हाला, तर फक्त ह्या फक्त ह्या पाट्याची किंमत पाचशे रुपये बघा. आणि थोडस जाडीला पण जास्त आहे, हाताने काम केलेलं आहे बघा याच्यावर. हे जे टाक मारलेले आहेत हे छन्नी हातोडाचे टाक आहेत बघा. आणि तुम्हाला जर वरुटा हवा असेल तर त्याची किंमत वेगळी जाईल. वरुटा आपण घेऊ तसा बघा, इकडे दाखवते मी तुम्हाला वरुट्याची किंमत. हा मोठा आहे तो कसा आहे मावशी? मोठा जो वरुटा आहे तो अडीचशेला आहे, छोटा छोटा वरुट्याची किंमत दोनशे रुपये. आणि हा सगळ्यात मोठा आहे बघा, हा जो सगळ्यात मोठे पाटे असतात तर यांनी जास्त प्रेशर लागलं जातं बघा. तुम्ही जे काही चटणी मसाला वगैरे वाटणार आहे त्याला, तर ह्याची किंमत तीनशे रुपये बघा, तीनशे रुपयाचा घेऊ तसं आहे आपल्याकडे. आणि हा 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 जो सगळ्यात छोटा आहे याची किंमत काय?
ते हाताने करण्यात हे शंभर
शंभर रुपयाला. हा बघा वरुटा एकदम छोटा आहे, शंभर रुपये. यांच्या स्टॉलवर सुद्धा आहेत बघा हे बत्ता, आणि सहाशे रुपयामध्ये मिळणार आहे आपल्याला. तर याच्यात सुद्धा साईज छोट्या मिळतील, हव्या तसं जास्त हेवी नको असं असेल तुम्हाला, जास्त जाड किंवा जास्त जड तर साईज मध्ये मिळतील बघा. जशी किंमत असेल तशी साईज येईल आपल्याला.
चारशे आहे, साडेचारशे आहे,
चारशे, साडेचारशे.
सहाशे दोनशे आहे.
हा तर रेंज आपण बघू कशी चालू होते. दोनशे रुपयापासून यांची रेंज चालू होते तर सहाशे रुपयापर्यंत. मग त्याच्यात दोनशे, अडीचशे, चारशे आणि सहाशे अशा किमती आहेत बघा.
तर खूप सुंदर सुंदर अशा दगडी वस्तू आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. खूप कष्ट घ्यावे लागतात या अं, जे दगडाच्या वस्तू बनवतात यांना. बघा, खूप लांबून दगड आणावे लागतात तर अं, आणि ह्या अशा वस्तू बनवाव्या लागतात, हे काही सोपं नाही करणं. आणि त्या वस्तू आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. अं, नक्कीच यांच्या शॉपला एकदा व्हिजिट देऊन या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता तुम्हाला जर आवड असेल तर. आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.